1944 साली मंडळाचे रौप्य महोत्सव साजरा करण्यात आले आणि 1956 साली मंडळाची घटना तयार करण्यात आली. त्या घटनेनुसार चिंचपोकळी गणेशोत्सव हे नाव बदलून चिंचपोकळी उत्सव मंडळ हे नाव करण्यात आले. या मंडळाची पहिली वर्गणी चक्क 4 आणे होती आणि गणपती स्थापनेच्या पहिल्या दिवशीपासूनच मुंबईकर गणरायाच्या दर्शनासाठी येत होते. सुरुवातीच्या काळात चिंचपोकळीचा चिंतामणी या गणपतीला लोक पुलाखालचा गणपती म्हणून ओळखत होते. पण इंग्रज आपल्याला विरोध करतील अशी चिंता अनेकांच्या मनात होती. बघता बघता चिंतामणीला 25 वर्षे पूर्ण झाली. 1945 साली या मंडळाने रौप्य महोत्सव साजरे केले आणि तेही इंग्रजांच्या डोळ्यादेखत. त्यानंतर 2 वर्षातच भारत स्वतंत्र झाला. चिंचपोकळीच्या या मंडळापुढे अनेक अडथळे आले. एक काळ असा आला की मुंबईतील सगळ्या कापड गिरण्या बंद पडल्या आणि या मंडळातील बहुतांश लोक याच कापड गिरण्यांवरती अवलंबून होते. त्यामुळे गणेशोत्सव सुरळीत पार पडतो की नाही अशी चिंता सर्वांनाच होती. गिरणी कामगार हे उद्ध्वस्त झाले होते, पण त्यांनी ही परंपरा थांबू दिली नाही आणि हळूहळू त्यांचे जीवनही सुधारू लागले. या काळापासूनच लोकांची चिंता दूर करणारा गणपती चिंतामणी म्हणून ओळखला जाऊ लागला आणि हा गणपती चिंचपोकळी रेल्वे स्थानकाच्या बाजूलाच विराजमान होतो, म्हणून याचे चिंचपोकळीचं चिंतामणी असे नामकरण करण्यात आले. या गणपतीची मूर्ती शिल्पकार dinanathveling व vijaykhatu यांच्या कार्यशाळेमध्ये बनवली जात होती. असा हा चिंतामणी शतक महोत्सवाच्या पुढे वाटचाल करीत आहे. तर तुम्हाला ही चिंतामणीची कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.